मिरजेत डॉल्बीचा दंदनाट व वा पारंपरिक वाद्याच्या गजरात दुर्गामाता विसर्जन भक्तिमय वातावरणात देवीला निरोप कडेकोट पोलीस बंदोबस्त मिरज शहरात नवरात्र उत्सवाची उत्साही सांगता दुर्गामाता विसर्जन मिरवणुकीने झाली बावीस सप्टेंबर रोजी नवरात्राला सुरुवात झाली होती शहरातील सुमारे एकशे पंचवीस ठिकाणी दुर्गादेवीची प्रतिष्ठापना करण्यात आली होती नऊ दिवस विविध मंडळांनी देवीची पूजा अर्चा आरती तसेच सांस्कृतिक कार्यक्रम गरबा दांडिया यांचे आयोजन केले देवी दुर्गेने महिषासुराचा वध करून चांगल्याचा वाईटावर विजय मिळवला या ऐतिहासिक कथेनुसार हा उत्सव समर्पित मानला जातो काल विसर्जन मिरवणुका शहरातून उत्साहात निघाल्या डॉल्बीच्या दणदनाटासह पारंपरिक वाद्याच्या गजरात भक्तांनी देवीला निरोप दिला महिलांचा लक्षणीय सहभाग होता काही महिलांनी दांडिया खेळत देवीला निरोप दिला तर तरुणाईने डीजेच्या तालावर ठेका धरला मोठमोठ्या दुर्गा मूर्ती मिरज बाजारपेठेत दाखल होताच ठिकठिकाणी थी मंडळाच्या स्वागतासाठी मंडप उभारले गेले होते शहरभर दिवे फुलांचे तोरण आणि रंगीबेरंगी सजावट दिसत होती शेवटी देवीच्या मूर्ती ऐतिहासिक गणेश तलाव या ठिकाणी विसर्जित करण्यात आल्या महापालिकेकडून विसर्जनाची चांगली तयारी करण्यात आली होती संपूर्ण मिरज भक्तिमय वातावरणाने निनादत होता पोलीस बंदोबस्तामुळे शिस्तबद्ध व सुरक्षितपणे विसर्जन सोहळा पार पडला अखेर पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात मिरजकरांनी आई दुर्गा मातेला निरोप दिला